श्री स्वामी समर्थ. मी मनीषा निलेश चौधरी स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला गुरुचरित्राच्या बद्दल थोडी माहिती सांगणार आहे, कारण आता आपला सप्ताह सुरू होणार आहे 20 तारखेला आणि आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून गुरुचरित्राचे पारायण करावे, कारण ह्या पारायण केल्यामुळे भरपूर असे फायदे होत असतात. आपले अडकलेले सर्व काही कामे पूर्ण होत असतात.
गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे, काय खायचं किंवा
काय नाही खायचं, कोणते नियम पाळायचे, संकल्पयुक्त करायचं की कसं करायचं, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण मी त्याआधी तुम्हाला सांगते, सर्वात आधी म्हणजे आपली तब्येत महत्त्वाची असते. आपल्या तब्येतला झेपेल असंच करायचं. जर तुम्ही हे सगळे बाकीचे थोडे नियम कडक असतात, ते नियम पाळशाल आणि तब्येत खराब होईल असं नाही करायचं. आपल्याकडून होईल तेवढी सेवा करायची, सेवा जास्त महत्त्वाची आहे. ज्यांच्याकडून सहन होत असेल, शरीराला त्रास देऊन सणसुद्धा सहनशक्ती असेल किंवा काही पण उपास पकडल्याने काही केल्याने त्यांना त्रास होत नसेल, त्यांनी ही सेवा आवर्जून करा आणि नियम पण नक्की पाळा, कारण नियम जेवढे पाळल्याने तेवढं जास्त फळ आपल्याला मिळत असतं. आणि कसं आहे ना, शेवटी आपलं मन पवित्र पाहिजे, आपल्या मनातल्या ज्या भावना चांगल्या असल्या पाहिजे आणि दुसऱ्यांबद्दल आपण चांगले विचार ठेवले पाहिजे, यात सगळं काही असतं. आपण एखाद्याच्याबद्दल वाईट विचार करतो, वाईट बोलतो, त्यांच्याबद्दल वाईट चिंततो त्यांच्यावर की याचं असं नाही असं झालं पाहिजे, असं मनात विचार आणायचा नाही. चांगले विचार ठेवायचे, चांगला समोरच्याबद्दल चांगला विचार करायचा, चांगली भावना ठेवायची आणि आपण जेवढं चांगलं म्हणजे पॉझिटिव्ह बोलू, पॉझिटिव्ह करू, तेच आपल्याला सगळं आपल्या पुढे येत असतं. म्हणून सगळं काही पॉझिटिव्ह करायचं, चांगले बोलायचे, चांगला विचार ठेवायचे. याच्याने काय होतं, लवकर आपल्याला पारायणाचे फळ मिळत असते. आणि महाराजांना काय आवडतं, प्रामाणिकपणा आवडतो. आपण तसंच वागायचं, जे महाराजांना आवडतं तसंच वागायचं आणि तसंच राहायचं. समोरच्याची व्यक्ती कशीही असो, आपल्याला काही अडचण नाही त्याच्याबद्दल, पण आपण नेहमी चांगलंच राहायचं, चांगलं वागायचं. कारण आपण पारायण करतो, स्वामी महाराजांची सेवा करतो. आपले गुरुमाऊली काय सांगतात की आपण चांगलं वागायचं, दुसरा कसंही असो, आपण फक्त त्याला सेवा सांगायची, त्याला पॉझिटिव्ह बोलायचं, त्याच्याशी निगेटिव्ह कधीच बोलायचं नाही. आपण जर दुसऱ्याबद्दल वाईट बोललो किंवा वाईट काही केलं तर आपण कितीही पारायण करा किंवा कितीही सेवा करा, काही अर्थ नाही या गोष्टीला. मग आपल्याला त्या पारायणाचं फळही मिळत नाही आणि महाराज पण आपल्यावर कधीच आशीर्वाद देत नाही, त्यांची कृपा कधीच होत नाही आपल्यावर. म्हणून सांगते, निगेटिव्ह नाही वागायचं, पॉझिटिव्ह वागायचं केव्हाही आणि विचार चांगले ठेवायचे, आपले कर्म चांगले करायचे. तर चला, मी आज तुम्हाला सर्व गुरुचरित्राचे पारायणाची पूर्ण माहिती आज सांगणार आहे. तर हे बघा, गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे.
अलौकिक चमत्कार सांगणारा हा विलक्षण प्रभावी ग्रंथ आहे. श्री गुरुच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपासंपन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्धमंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र वाचनाची विवक्षित पद्धती आहे. त्याप्रमाणेच वाचन व पारायण व्हावे असे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्भाव शुचिर्भूतात राखून ह्या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते, असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत वा नियम पुढीलप्रमाणे मी तुम्हाला आता सांगणार आहे की काय याचे म्हणजे मी तुम्हाला आता 11 नियम सांगणार आहेत. बघा, वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व स्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार स्पष्ट होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुख बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ नये. श्री दत्तात्रयाची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तिथंच श्री दत्तात्रयाचे आवाहन करावे. सप्ताहकालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन शुचिर्भूतपणाने व सोहळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध, भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, एकच भाजी. रात्री देवाच्या सान्निध्यातच चटईवर अथवा घोंगडी वरी झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात, असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. वाचन झाल्यानंतर आसन उचलून ठेवू नये. सप्ताहाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी सप्ताहांती करतात. कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंदगमनाचा दिवस होय. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्यतर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयाचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. नैवेद्यामध्ये घेवड्याची शेंगाची भाजी आवश्यक असावी.
आणि शनिवारी परत अवतरणिका वाचून नैवेद्य आरती करावी. याशी ही आपली संपूर्ण गुरुचरित्राची माहिती तुम्हाला समजली असेल. 20 तारखेला आपले पारायण सुरू होत आहे, तर तुम्ही आवर्जून हे गुरुचरित्राचे पारायण करा. आणि ज्यांच्याकडून गुरुचरित्राचे पारायण शक्य होणार नाही त्यांनी कोणती सेवा करायची याचा व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. आवर्जून आवर्जून तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्तात्रय महाराजांची ही सेवा करा, नक्की फळ मिळते.